लग्नाचे आमिष दाखवून सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून तिचे न्यूड फोटो काढून व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच आईच्या मित्राने घरी येऊन तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. याबाबत आईला सांगितले असता आईने पीडित मुलीला बेदम मारहाण करून पोलिसांकडे तक्रार देऊ दिली नाही. दरम्यान पीडित मुलगी गरोदर राहिल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार मार्च दोन हजार चोवीस मध्ये घडलाय. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी आईसह तिघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पीडित मुलीने बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अविनाश शेळके, गोविंद काकडे दोघे राहणार वाघोली व पीडित मुलीच्या छत्तीस वर्षीय आईवर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक एन, तीनशे चोपन्न, पाचशे सहा सह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार पीडित मुलीच्या घरी व आरोपीच्या राहत्या घरी घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित वाघोली येथील एका कापड दुकानात काम करते. दुकानात काम करत असताना आरोपी अविनाश शेळके याच्यासोबत तिची ओळख झाली. अविनाश याने मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असून देखील तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. आरोपीने शारीरिक संबंध ठेवताना तिचे न्यूड फोटो मोबाईलमध्ये काढले. फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. दरम्यान आईचा मित्र गोविंद काकडे यांनी पीडित मुलीसोबत अश्लील वर्तन करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच ती घरात एकटी असल्याचा गैरफायदा घेऊन घरी येऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. याबाबत पीडित मुलीने आईला सांगितले. त्यावेळी आईने गोविंद यांचे नाव कुठेही घ्यायचं नाही असं सांगून मुलीला बेदम मारहाण केली. तसेच याबाबत पोलिसांकडे तक्रार देऊ दिली नाही. दरम्यान मुलीला मागील चार दिवसांपासून त्रास होऊ लागल्याने तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी मुलगी गरोदर असल्याचं समोर आलं. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया वंजारी करत आहेत.